नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आणि एकत्रीकरण समितीच्या वतीने राज्यभर काम बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. आज सांगली जिल्ह्यातील हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद आवारात एकत्रित येऊन तीव्र घोषणाबाजी करत मुंबई येथील आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दर्शवला. आज 10 जुलै व उद्या 11 जुलै या 2 दिवसात सांगली जिल्ह्यातील आंदोलनात हजारो कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी सहभागी होणार आहेत. या 2 दिवसीय आंदोलनाची जर शासनाने दखल घेतली नाही तर येत्या 21 जुलैपासून राज्यभर बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. यावेळी डॉक्टर विनायक पाटील, सौ Ujjwala Motre, doctor Pramod Chaudhari, doctor Manoj Kumar Maske, doctor Rahul Mali, doctor Sagar Magdum, Sau Suman Deshmukh, doctor Sameer Sanadi, Shri Mahendra Khot, doctor Prasad Patil, Jeevan Kamble, Rohit Khot, Sheetal Kumbhar, Indutai Patil, Satyajit Vader, Jyoti Kamble, Shailesh Rajput, doctor Sandeep Lavate, doctor Pushkaraj Bhui, Salma Pathan, Nirmala Kumbhar, Shrikant Chavan आदींसह हजारो कंत्राटी कर्मचारी उपस्थित होते.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एकच नारा, एकच नारा,
कायम करा. कायम करा. समायोजन आपले समायोजन.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एकच नारा, एकच नारा,
कायम करा. कायम करा.
आज दिनांक 10 जुलै रोजी महाराष्ट्रातील तमाम NHM अंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी 14 मार्च 2024ला जो GR झाला NHMच्या लोकांचं कायममध्ये समावेशन करण्याचा, त्या GRची अंमलबजावणी तातडीने करावी व लोकांचं समावेशन व्हावं, त्यांना कायमस्वरूपाची ऑर्डर मिळावी याकरता 2 दिवसाचं आंदोलन मुंबई येथे आझाद मैदान येथे पुकारण्यात आलेलं आहे. आज रोजी सध्याच्या घडीला मुंबईतील आझाद मैदान येथे सध्या 10,000पेक्षा जास्त कर्मचारी तिथं आंदोलन पुकारून तिथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जे NHMचे अधिकारी कर्मचारी आहेत त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. त्याच पद्धतीनं ज्या या इतर मागण्या आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या त्या न्याय मागण्यासाठी सर्वांनी आंदोलन पुकारलेलं आहे. त्याचबरोबर आपला शासनाला एक अशी विनंती आहे की आज जे NHMचे अधिकारी कर्मचारी तुटपुंज्या मानधनावर काम करतात त्यांचं वेतनवाढ मिळावी, त्यांच्या वेतन वेळेत व्हावं. गेले 4 महिने लोकांचं वेतन वेळेत झालं नव्हतं. आता आज रोजी 3 महिन्याचं वेतन थकीत आहे, ते वेतन तातडीनं लोकांना मिळावं. अगोदरच तुटपुंज्या मानधनावर काम करणारी मंडळी आहेत, त्यांचं आर्थिक गणित कोलमडलेलं आहे, त्याचाही शासनाने विचार करावा. त्याचबरोबर आज रोजी 10 जुलै रोजी ज्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या हातामध्ये त्यांची पुनर्नियुक्तीची ऑर्डर मिळते, ती सुद्धा त्यांना मिळालेली नाही. तरी कृपया ती सुद्धा शासनाला एक अशी नम्र विनंती आहे की जे NHM अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या पुनर्नियुक्तीची ऑर्डर त्यांना तातडीने मिळाव्यात, जेणेकरून ज्या लोकांचे बँकेचे हप्ते आहेत, कर्ज आहेत, त्यांना त्यांना सोयीस्कर होईल आणि त्यांच्या अडचणी दूर होतील. हीच एक शासनाला विनंती आहे. आणि जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच राहील. आज रोजी 2 दिवसाचं आंदोलन पूर्ण होईल. आज आणि उद्या हे लक्षवेधी आंदोलन असून जर शासनाने येणाऱ्या 10 दिवसात, 12 दिवसामध्ये जर काही मागण्या मान्य नाही केल्या तर दिनांक 21 पासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा आम्ही अगोदरच दिलेला आहे. यासाठी शासनाला एक आपण नोटीस दिलेला आहे. या नोटीसद्वारे आम्ही पुन्हा एकदा या जिल्ह्याच्या वतीनं शासनाला सांगू इच्छितो की 14 दिवसामध्ये जर शासनाने आमचं काही या लक्षवेधी आंदोलनाची दखल घेतली नाही, कोणत्या प्रकारची कार्यवाही जर नाही केली तर आम्ही 21 तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलन 100% करणार आहे आणि त्यासाठी आमचा सर्वांचा पाठिंबा राहील.
ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत एकत्रीकरण समिती या तसेच सांगली जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. तर आमचे सर्व 10,000 कर्मचारी आणि अधिकारी पदाधिकारी हे आता आज व उद्या 10 तारीख व 11 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे सर्व उपस्थित आहेत. तिथं असहकार आंदोलन असेल, काम बंद आंदोलन असेल, त्यांचं सुरू आहे. तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं आमचे जे सर्व कंत्राटी कर्मचारी अधिकारी असतील, आमच्या जर सर्व संघटना असतील, त्या सर्व आम्ही एकत्रित येऊन आज इथं सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हा परिषद येथे एकत्र जमलो आहे. आमच्या मागण्या आहेत, सरकारला शासनाची मागण्या आहेत की 2023ला जो GR आलेला आहे की 30% प्रमाणे समायोजन करावं, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचं अधिकाऱ्यांचं समायोजन करावं. तर त्या GRनुसार अजून आज अखेर देखील कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि आपले सर्व अधिकारी कर्मचारी हे मानधन तत्वावर कामावर आहेत, तुटपुंज्या पगारावर कामावर आहेत. तर त्यांची अजूनही 29 जूनपासून त्यांची पुढची ऑर्डर मिळालेली नाही, त्यांचा परफॉर्मन्स रिपोर्ट घेतलेला नाही, त्यांचे पगार झालेले नाहीत, त्यांचे मानधन थकीत आहेत, बाकीचे कॅडर असतील त्यांचे इन्सेंटिव्ह थकीत आहेत. तर शासनालाही आमची विनंती राहील की लवकरात लवकर कंत्राटी कर्मचारी अधिकाऱ्यांचं परफॉर्मन्स देऊन त्यांना पुढं त्यांचं बॉन्ड कंटिन्यू करून लवकरात लवकर त्यांचे पेमेंट, मानधन सर्व अदा करण्यात यावेत. आज आम्ही 10 तारीख आणि उद्या 11 तारखेला आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं इथं 1000 कर्मचारी अधिकारी सर्व जमा होऊन आज इथं संप पुकारलेला आहे. आम्ही आज व उद्या आमचा संप 2 दिवस असेल. जर शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही पुढं 21 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. आणि सर्व यामध्ये सर्व राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत सर्व संघटना ह्या एकत्र आलेल्या आहेत. आणि जर सरकारनं आमची दखल घेतली नाही तर पुढील होणाऱ्या सर्वस्वी परिणामास सरकार जबाबदार राहील. आरोग्य सेवा यंत्रणा बिघडली, आरोग्य सेवेवर गंभीर परिणाम झाले, याला कोणतेही अधिकारी कर्मचारी जबाबदार राहणार नाहीत, याला संपूर्ण शासन जबाबदार राहील. आणि त्वरित आपले लवकरात लवकर शासनाला विनंती आहे की जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा जो परफॉर्मन्स असेल किंवा पुढील कारवाई असेल, लवकरात लवकर मानधन इन्सेंटिव्ह अदा करण्यात यावेत, अन्यथा याचे गंभीर स्वरूपाचे परिणाम होतील. तरी मी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांकडून आज मी विनंती करतो की शासनाला की त्वरित त्यांनी आमचं सर्वांचं यामध्ये वयाची अट न बघता आणि 10 वर्ष पूर्ण झाले असतील, 6 वर्ष पूर्ण झाले असतील, सर्व कॅडर असतील, यांना लवकरात लवकर समावेशन करावे. जर समावेशन झाले नाही तर हा आंदोलन खूप तीव्र स्वरूपाचा होईल आणि याचे गंभीर परिणाम होतील.
आरोग्य अभियानांतर्गत आयटक संलग्न तसेच एकत्रीकरण समिती यामार्फत आज दिनांक 10 आणि 11 या 2 दिवसाकरता आम्ही जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी जवळजवळ 1100 ते 1200 या लोकसंख्येप्रमाणेच आम्ही आज इथे एकत्रित जमलेलो आहोत आणि उर्वरित आमचा सर्व NHM कर्मचारी स्टाफ हा मुंबई येथे आझाद मैदान या ठिकाणी आज आमच्या मागण्यांसाठी अहोरात्र तिथं प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या मागण्यांना आज शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं आणि आमच्या ज्या आत्ता ज्या प्रमुख मागण्या आहेत, समायोजन ही प्रमुख मागणी शासनाने गेले 1.5 वर्ष झालं आम्हाला ह्या आशेवर ठेवले.
हो, बोल नका.
मी या मायबाप शासनाला मनापासून आभार मानते की त्यांनी हा GR काढून दिला, पण मायबाप सरकार ह्या GRची कुठंतरी अंमलबजावणी करा. आज आमची ही जी अवस्था आहे ही मायबाप सरकार तुमच्यापर्यंत व्यथा आमची पोहोचू द्यात आणि आम्हाला न्याय मिळावा ही या माध्यमातून आम्हाला मी तुम्हाला विनंती करीत आहे. एक आमच्याकडे माणूस म्हणून बघा मायबाप सरकार, आज आम्ही इथं बसलो आहोत, हे आज आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार करा मायबाप सरकार. आज पगार वेळेवर होत नाहीत, आम्हाला जवळजवळ जे हप्ते आहेत ते हप्ते भरण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नसतात. आमच्यावर उपासमारीची आज वेळ येत आहे. मायबाप सरकार आमच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि आमचे समायोजन वेळेत आणि लवकरात लवकर ह्या 8 ते 10 दिवसामध्ये करावं, नाही तर आम्ही 21 तारखेपासून आमरण उपोषणाला बसू आणि बेमुदत संप पुकारू आणि ते जर तुम्ही नाही मान्य केलं तर हा जो आता संप आहे तो अधिक तीव्र होईल, याची शासनाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमचे समायोजन करावे एवढीच मी विनंती करते. मायबाप सरकार हे तुमच्यापर्यंत पोहोचू द्यात आणि आम्हाला लवकर समायोजित करा ही एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.